डॉक्टर संतोष चौधरी, डॉक्टर साईदास लिंगणवाड, श्री संजय पाटील या सर्वांना पुढे येऊन स्थानापन्न व्हावे. उपस्थित मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. नमस्कार. अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सामाजिकदृष्ट्या व विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहकार्याने वरद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बोईसर येथे डाय मोफत डायलिसिस सेवा केंद्राचे लोकार्पण सोहळा आज होत आहे. लागते. ही प्र ही प्रक्रिया स्पेशालिटी हॉस्पिटलने अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त मोफत डायलिसिस सेवा आपल्या दारी आणली आहे, ज्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार. विनंती करते की त्यांनी विशेष अतिथीचे स्थान स्वीकारावे. श्री संजय पाटील.
श्री हितेंद्रजी ठाकूर यांनी दोन हजार बारा साली या ट्रस्टमार्फत दहा मशीनचं सेंटर सुरू केलं विरार वेस्टला. जेव्हा ते सेंटर सुरू केलं तेव्हा रुग्णांना जी सेवा पुरवली गेली किंवा जो वाढता रुग्णांचा आकडा होता हे बघूनच त्यांनी त्यावेळी ठरवलं की आपण एक शंभर मशीनचं सेटअप आपल्या जिल्ह्यामध्ये केला पाहिजे. त्याकरिता आपण मागच्या पंधरा ऑगस्टला नालासोपारा येथे दहा मशीनचं सेटअप केलं, दहा मशीनचं सेंटर केलं आणि जीवदानी इकडे आपण एक नऊ मशीन्सचं सेंटर चालू केलं. आपण तिकडे लोकांना एक पन्नास रुपयात डायलिसिस मिळेल, कारण हा रुग्ण कसा त्याला डायलिसिस करायला लागतं. आणि हे बघता जर तुम्ही कधी डायलिसिस सेंटरला गेला असाल तर तुम्ही त्यांची व्यथा बघितली तर एका पेशंटमुळे अख्खी त्याची फॅमिली डिस्टर्ब होते. आणि जर घरचा कर्ता पुरुष असेल आणि त्याला जर हा आजार झाला तर खूपच कठीण परिस्थिती असते. म्हणून कमीत कमी पैशामध्ये त्याचा उपचार व्हावा किंवा त्याला ही सेवा मिळावी याच्याकरता ही ट्रस्ट कार्यरत असते. संस्था संस्थेने डायलिसिस सेंटर चालू केलं, पण ते चालवण्याकरता पण तेवढीच मेहनत घ्यायला लागते. मग ते ते पूर्ण कार्य हेमाताईंनी स्वतःच्या अंगावर घेतलं आणि ती जबाबदारी हे सेंटर पकडून आपण पन्नास मशीन इन्स्टॉल केल्यात आतापर्यंत. आपण जेव्हा ह्या मशिनीबद्दल किंवा आपण फ्री सेवांबद्दल बोलतोय तेव्हा लोकांच्या मनात असंच असतं की फ्री सेवा म्हणजे चाललंय काहीतरी काम, पण तसं नाही आहे. आपण नामांकित कंपनी आहे फ्रेझिनस म्हणून, जिचं मॉडेल नंबर आहे four double zero eight S. आपण त्याच कंपनीचं आणि तेच मॉडेल जे सर्वात डायलिसिस करता चांगलं मॉडेल आहे तेच आपण घेतलं जातं. जेव्हा एक मशीन आपण इन्स्टॉल करतो तेव्हा त्या मागचा म्हणजे मशीनची कॉस्ट आठ लाख रुपये आहे. ओव्हरऑल त्याचा आर ओ आणि त्याचा पूर्ण सेटअप बघता एका मशीन मागे दहा ते बारा लाख रुपये खर्च येतो त्याचा. हा नुसता इन्स्टॉलेशनचा खर्च झाला, पण रेग्युलर जेव्हा ऑपरेशनल एक्सपेन्सेस म्हणजे दररोज जेव्हा सेवा दिली जाते तेव्हा एक डायलिसिस आपल्याला हजार ते बाराशे रुपयात पडते. पण विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट, आपली स्वर्गीय तारामती हरिश्चंद्र ठाकूर ट्रस्ट आणि आपल्या सहयोगी संस्था म्हणजे जीवदानी संस्था, आपली साईबाबा साई पालखी निवारा वगैरे यांच्या मदतीने आपण हे कार्य पुढे चालू ठेवलं आहे. मागच्या महिन्यामध्ये जेव्हा आमचं अंगणवाड यांनी सांगितलं की जर तुम्ही आम्हाला मशीन पुरवल्यात तर आम्ही ही सेवा मुफ्त दरात करू आपण इकडच्या लोकांकरता. आपण लगेच ते सेंटर चालू करण्याकरता पाच मशीन ट्रस्टतर्फे त्यांना पुरवण्यात आल्या आणि आता बघा हा सोहळा आता चालू आहे. आणि म्हणजे स्वतः हेमाताईंना पण नोंदणी झालेली आहे. म्हणजे आपण कदाचित आपल्याला ह्या विषयाबद्दल तेवढी माहिती नसते, पण आपल्या ह्या शहरामध्येच आज बारा पेशंट आत्ता आपल्याकडे आहेत. कदाचित पुढे जाऊन आपल्याला मशीन्स वाढवायला लागतील आणि त्याची पण आपण तयारी दाखवतोय. आणि लवकरच अशा संस्था पुढे याव्यात, अशा संस्थांनी पुढे यावं आणि आपण डहाणू आणि palghar या ठिकाणी या सेंटर्सची वाढ करावी अशी आमची इच्छा आहे, आमच्या ट्रस्टची तशी इच्छा आहे.
व नेफ्रोलॉजिस्ट उपलब्ध, आधुनिक डायलिसिस उपलब्ध, रुग्णांची काळजी घेणारी समर्पित टीम उपलब्ध, यांच्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
नमस्ते, धन्यवाद. बोईसरला येऊन मला जवळ मागच्या दोन वर्षापासून हे पन्नास बेडेड हॉस्पिटल चालू केलेलं आहे. बोईसरसारख्या अतिदुर्गम भागात जिथं राहिलेली आहे आणि त्याचा एक हिस्सेदार म्हणून मला अभिमान वाटतो. बोईसरमध्ये आल्यानंतर मागच्या दहा वर्षात मी जेवढं बोईसरला दिलं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने बोईसरनी मला दिलेलं आहे. एक माणूस म्हणून, प्रोफेशन म्हणून सगळ्या गोष्टी जे पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी बोईसरने दिलेल्या आहेत. कोविड असेल, कोविडच्या आधीचा काळ असेल, कोविडच्या नंतरचा काळ असेल, इथल्या सगळ्याच पक्षाच्या राजकीय मंडळींनी मला मदतच केलेली आहे.
आता कुठं एक वेळ आहे जेव्हा मला बोईसरला ह्या निव्वळ दोन अटीवरती त्यांनी मला मशीन दिलेल्या आहेत आणि ह्या दोन्ही गोष्टी ॲज अ डॉक्टर म्हणून गर्व वाटावा की मॅडम डॉक्टर नसताना सुद्धा त्यांना डायलिसिसची प्रत्येक गोष्ट माहिती आहे, कुठला फिल्टर वापरायला पाहिजे, काय करायला पाहिजे. त्यांनी सरळ सरळ सांगितलं कुठलंही लोकल क्वालिटीचं तुम्ही फ्री देताय म्हणजे लोकल क्वालिटीचं. आणि जेव्हापर्यंत मशीन आहेत तेव्हापर्यंत त्यांना मी शब्द देतो की ह्या कधी आपल्या ते तर स्वतः पाहतीलच, पण ते स्वतः आहेत. आणि असंच पुढं पण योग यावा की बोईसरला थोड्या थोडा तरी मला रिटर्न करता आलं पाहिजे. ज्या काही गोष्टी मला भेटलेल्या आहेत त्यातलं मी जेवढं काही होईल त्याचा प्रयत्न करेन. आणि thank you, धन्यवाद.
खूप.
हे उद्या.
माझ्याच गावचा आहे याचा मला अभिमान होतो. आणि या ठिकाणी सगळे समोर बसलेले माझे वरिष्ठ आणि बऱ्याचशा समाजसेवा करणारे व्यक्ती आहेत. आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे मला असं वाटतं की मी वसईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केलं होतं आणि आपण पण वसई विरारमध्ये ही डायलिसिसची स्कीम आणली होती. मला असं वाटतं की क्यू एम डायलिसिसविषयी मला वाटतं खूप मोठं काम ताईने घेतलंय आणि त्याचाच म्हणजे लोकांनी त्यांच्यावर प्रेमाचं इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे. त्याला प्रोसिजर्स होतात, त्या प्रोसिजर्स पण आपल्याकडे झाल्या, त्या अलाव केल्या तर त्याच्याने आपलं एक व्हॉल्यूम वाढेल. तर मी वरद हॉस्पिटलचं पण नाव सुचवलं आहे की ज्याच्यामध्ये जितके काही गव्हर्नमेंटच्या योजना आहेत त्यामध्ये त्या निधी मिळू शकतो आणि सस्टेन होऊ शकतं, ते आपण वरद हॉस्पिटलला त्याकरिता सुचवू आणि या ठिकाणी लोकांना ती सेवा दर्जेदार मिळेल अशी मला खात्रीच आहे, कारण त्यांचा मूडच तसा आहे. तर मला या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी आमंत्रित केलं, मी याचा खूप खूप अभिमानी आहे आणि मला खूप आनंद आहे. मी धन्यवाद देतो आयोजकांचं. माझे दोन शब्द संपवतो.
आणि घरातल्यांकडे दुसऱ्या त्या पेशंटच्या मागे लागणारा वेळ, ट्रीटमेंटसाठी मुंबईला जायला लागत होतं किंवा एखाद्या मोठ्या हॉस्पिटलला जाऊन त्यावेळेला बाराशे रुपये एका डायलिसिसचा खर्च असायचा, प्लस त्याला लागणारे जे तीन मेडिसिन्स लागतात ते नंतर इतर ज्या गोष्टी लागतात तो खर्च होता. आणि हे सगळं बघत असताना, कुचंबणा बघत असताना एक सोशल सामाजिक दृष्टिकोन ठेवून वसई विरारमध्ये स्वर्गीय तारामती हरिश्चंद्र ठाकूर मेमोरियल ट्रस्टची हेमा वहिनी त्याच्या अध्यक्ष आहेत आणि ते होती किंवा डायलिसिस करायला लागायचं, याच्यामुळे मोठा आर्थिक भार उचलून सामान्य कुटुंबाला, गरजवंताला ही सेवा उपलब्ध करून दिली. त्याबद्दल खास करून मी आज एक इकडे मला योग मिळाला म्हणून त्या अख्ख्या कुटुंबाची आणि खास करून हेमा वहिनींची त्याच्या मागची जी तळमळ मी सतत बघत असतो, कारण पाणीसाठी मला बऱ्याचशा वेळेला त्यांचा फोन येत असतो आणि ती जी तळमळ आहे त्याच्यातनंच ही एवढं योगदान होऊन आज ही बोईसरपर्यंत सेवा पुढे आलेली आहे. अशा सर्व लोकांनी चांगला पेशंट्सनी खास करून आणि लाभ घेऊन घरची परिस्थिती कधीतरी सुसह्य करण्यासाठी म्हणून त्याची खास गरज असते. आणि डॉक्टरांनी आज बोलण्यातनं मी आता ऐकलं की त्यांची जी समाजाप्रती जी आपुलकी आहे ती अशीच कंटिन्यू राहू दे आणि चांगल्या प्रकारे डायलिसिस पेशंटची इकडे सोय होऊन त्यांना एक आयुष्याची जी पुढे
वामन ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट आणि वरद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल boisar यांच्या माध्यमातून मोफत डायलिसिस केंद्राचं आज उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे. मी यांचं अभिनंदन करेल, आभार मानेल. अतिशय आदिवासी बहुल भाग आहे, कामगार वस्ती, गरीब वस्ती आहे आणि प्रत्येकाला ते खर्च परवडण्यासारखा नाही. खर्च तर ठीक आहे, परंतु इकडून समजा विरारला जा, वापीला जा, अन्य ठिकाणी जाऊन त्या पेशंटच्या मागे अजून एक माणूस, असं बरंचसं त्याच्यामध्ये व्याप असल्यामुळे आज ह्या ठिकाणी ही सोय झाली. पाच डायलिसिस सेंट मशीन आपल्याकडे वरद हॉस्पिटललाच चालू होतील. जवळजवळ सव्वीस पेशंट डेली त्याचं ट्रीटमेंट घेतील. तर त्याबद्दल मी ह्या ट्रस्टचा आणि पूर्ण ठाकूर कुटुंबियांचा, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही एक बघितलं असेल की पूर्ण ठाकूर कुटुंब हे नेहमी सेवेमध्ये अग्रेसर असते. मग धार्मिक असो की शैक्षणिक असो किंवा आरोग्य असो, तर त्यांचा प्रथम मी आभार मानतो. ह्या ठिकाणी आपले समाजसेवी डॉक्टर, समाजसेवी खऱ्या अर्थाने मी त्यांना का सांगेल की त्यांचं वरद हॉस्पिटल चालू झालं आहे, एका बिल्डिंगमध्ये चालू झालं तेव्हापासून आम्ही बघतोय. आणि एक विशेष म्हणजे आमच्यासारख्या राजकारण्यांनी कधी त्यांना फोन केला की सर गरीब पेशंट आहे, जरा बघा ना त्याच्याकडे थोडं काय बिल कमी होईल तर, तर त्यांनी सगळ्यांचा मान राखून ते बिल कमी करणं किंवा त्या पेशंटला मोफत पण सेवा देणं इथपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याचं उदाहरण म्हणजे आज खरं म्हणजे डायलिसिस सेंटर चालवणं, आपल्या आपली जागा देऊन ते पण फुकट चालवणं हे फार मोठी गोष्ट आहे. आणि ती ती त्यांनी जबाबदारी उचलली म्हणून ते समाजसेवी आहेत आणि त्यांचं योगदान ह्या सेवेमध्ये मोठं असणार आहे, त्यामुळे त्यांचे पण आभार. तसेच ह्या ठिकाणी आपले संतोष चौ चौधरी सर की जे जिल्ह्याचे हॉस्पिटलला कसं जास्तीत जास्त सेवा देण्याची संधी मिळेल तर ती संधी त्यांच्यामार्फत मिळू शकते आणि त्या इकडे हजर आहेत आणि त्यांनी शब्द दिलेला आहे, त्यामुळे त्यांचं पण आभारी आहे मी. ह्या ठिकाणी माझे मित्र धार्मिक कार्यक्रम चालू असतात, कुठे आरोग्याचे कार्यक्रम चालू असतात. आता शाळा तर तुम्ही बघतो, कॉलेज, युवा कॉलेज आहे, सर्व प्रकारचे कोर्स तिकडे आहेत. म्हणजे ह्या परिसरातला जो आपल्याला पुण्याला जा, मुंबईला जा, अन्य ठिकाणी जाऊन शिक्षण घ्या, ते सगळे विचार, ते सगळे अडचणी लक्षात घेऊन माननीय आम आमदार हितेंद्र ठाकूर त्यांनी आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाने, म्हणजे भाईशेठ ठाकूर असतील, दीपकजी ठाकूर असतील, राजा ठाकूर आहेत, त्यांचे पूर्ण कुटुंब म्हणजे त्यात महिला पण आल्या, ह्या सर्वांचं सेवेचं काम गडवड जे आहेत त्यांच्या हॉस्पिटलमध्ये अनेक त्यांनी सेवा उपलब्ध केलेली आहेत.
टाळ्या.
वडे साहेब आमचे सरपंच आहेत, भावनाताई, रंजना आई आणि सरावलीच्या सरपंचा माझी. आजचा दिवस हा इथे उगवला, ह्याच्यामध्ये खरं साईने घडवून आणलेली ही कदाचित भेट असेल, म्हणून या डायलिसिस केंद्राच्या उद्घाटनासाठी आपण सगळे इथे उपस्थित आहोत. आणि अनायसे गौतमजींची भेट झाली आणि मी त्यांनी मला सांगितलं आपण भेटूया. ती भेट होती भाईशेठची. आणि अचानक असं झालं की मी काहीतरी सामाजिक दृष्टिकोनातून काहीतरी करायचं आहे. मी बोललो काय करू शकतो आपण? ते बोलले आम्हाला, आम्ही इथे पंचेचाळीस मशीन चालवतो एखाद्या व्यक्तीला. आणि त्यांनी लगेच होकार दिला, कारण दोन्ही साई भक्त, साईदास साई भक्त, आणि ही संस्था हे पुढे चाललं. मी ह्याच्यातून बाहेर गेलो. मी बोललो आता गौतमजी आणि हेमंतजी तुमचं बघतील, आणि ताईंची, हेमाताईंची भेट झाली आणि मी डायरेक्ट आज या कार्यक्रमाला आलो. खरं तर पुढील कार्यासाठी आई महालक्ष्मी आणि साई त्यांना खूप बळ देवो अशीही मी हे करतो. या प्रसंगी त्यांच्या दानशूरतेचे वर्णन करताना काही ओळी मी आपल्यासमोर सादर करतो. कोण म्हणतं देव दिसत नाही, कोण म्हणतं देव दिसत नाही, तो त्या हातात असतो जे कुणाचे अश्रू पुसतात. कोण म्हणतं फरिश्ते आकाशातून येतात, कोण म्हणतं फरिश्ते आकाशातून येतात, ते इथेच असतात जे दुसऱ्यांच्या आयुष्य वाचवतात. आणि ते हेच फरिश्ते आहेत जे दुसऱ्यांच्या आयुष्य वाचवण्यासाठी बोईसरला आलेले आहेत. खरंच ज्या कुटुंबाची सामाजिक बांधिलकी या सर्व ह्याच्यामधून दिसून येते. पैसे तर सर्वच कमवतात, पण दान करणं आणि ते टिकवून ठेवणं, समाजाला त्याचा उपयोग होणं, ही जी दानशूरपणा ज्या कुटुंबाकडे आहे, या कुटुंबाचे खरोखर मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांच्या दानशूरतेने बोईसरच्या या समाजाला, बोईसरमधील प्रत्येक गरीब घटकाला त्याचा आधार मिळणार आहे.
ताई, माझी तुमची आपली धन्यवाद भाई. ताई, तुमची माझी एवढी ओळख नाही आहे, पण सर्व मंच सर्वांचं नाव नाही घेणार. नंतर ताई, तुमच्या माध्यमातून हेमाताई यांनी जे उपक्रम इथे सायदा डॉक्टरांसोबत एक एकजुटीने करतात,
तर मी सांगेन की ताई, समाजामध्ये पैसा तर भरपूर लोक कमवतात, पण पैसा देणारा जो हृदय आहे ना तो ताई तुमच्या माध्यमातून मला दिसतो. कारण तुमचे जास्त मला जाणकार नाही, परंतु कुठे राजकारण न करता हा समाजकारण हा मी जे इकडं वक्त्यांकडून ऐकलं तर खूप छान आहे त्यांच्या टीमच्या माध्यमातून, साने साहेबांच्या माध्यमातून, दादा तुमच्या माध्यमातून नक्कीच. आणि डॉक्टर साईदास सर तुमच्याबद्दल बोला झालं तर मला वाटतं मी गेल्या वीस वर्षापासून सरांना ओळखतो की इकडे कुठलंच हॉस्पिटल नव्हतं तेव्हा साईदास सरांनी एक छोटं हॉस्पिटल चालू केलं आणि एक छोटंसं आपण रोपट्याला आज एवढं मोठं रूपांतर दिलेलं आहे. सर, यामागे तुमची खूप मोठी मेहनत आहे. याच्यामागे मेहनत म्हणजे सरांचं मी जवळून बघत आलोय, गोरगरिबांसाठी एवढं असतं की आपण फक्त एक सरपंच म्हणून नाही, आपण फोन जरी केला सरांना, सर असं असं व्यक्ती आहे त्याला प्रॉब्लेम आहे, सर जर वीस हजार बिल असेल तर सर त्यामध्ये पन्नास टक्के डिस्काउंट देतात आणि दहा हजारच घेणार फक्त जी असेल ती असेल. तर सर हे खूप मोठं आहे. मला वाटत नाही पंचक्रोशीमध्ये बरेचसे डॉक्टर आहेत, परंतु आज एक लोकांची बदल जी धारणा बदलली आहे, बरेचसे हॉस्पिटल तुटले आहेत आणि ते आमच्या संजयभाईने तोडले आहेत, आमच्या समीरने तोडले आहेत. वादाचा मुद्दा नको, पण का, कारण लोकांना लुटण्याचं काम चालू आहे. आम्ही ब्लेम नाही लावत आहे, परंतु सर तुमच्यासारखा म्हणतात ना, जस अंकुश दादाने सांगितलं की साईचं रूप, तर खरंच साईबाबाने जे त्यांच्या माध्यमातून अन्न वाटप वगैरे केलं, दान धर्म, तर ताई तुमचं आणि साई सर तुमचं खरंच चांगलं काम चालू आहे. आणि सर तुम्ही जे करतात आणि आता मला वाटतं ग्रामपंचायतच्या माध्यमातून पण आपण सर प्रत्येक ग्रामपंचायतच्या ठिकाणी सर मोफत आरोग्य शिबिर लावतात आणि मोफत देतात. तर सर तुम्हाला खरंच एक आमच्याकडनं आणि गावाकडनं मानाचा मुद्दा तुर्तास थांबतो. जय जय महाराष्ट्र.
या सेवाभावी उपक्रमामध्ये ज्यांनी योगदान दिले त्यांच्या कार्यक्रम करण्यासाठी म्हणजेच उद्घाटन करण्यासाठी आपण वरच्या मजल्यावर जाऊया. धन्यवाद.
नाही नाही नाही, चालेल.
सर तुम्ही मशीन्स बघितलं तर four double zero eight S आणि प्रेझेन्स.
तुमचं मी ऐकलं, मला माहित पण होतं.
आणि सर डायलिसर सुद्धा आपण एफ एट आणि एफ सिक्सच वापरतोय. डायलिसर्स दहा बारा वेळा वापरले जातात. आपण डायलिसिसची जी क्वालिटी आहे ना ती त्यामुळे जे डायलिसिस केल्या केल्यानंतर पेशंटला जे हलकं वाटतं ते त्याच्यामुळे. हा, हे सिद्धिविनायक आणि आपण हे आपण आणि नवनीत हेच वापरतो आणि रिफर्बिश पण येतात.
म्हणे माझ्या सासूबाईंना डायलिसिस होतं, त्यामुळे आम्हाला त्यांना नानावटीला घेऊन जायला लागायचं. नानावटीला घेऊन जाताना आम्हाला हे रोड होते. ही पूर्ण फॅमिली आमची ठाकूर फॅमिली ह्या डायलिसिस सेंटरमध्ये फायदा नाही आहे, भरपूर आहे, कारण डॉक्टरांना ते माहिती आहे आणि डॉक्टर मला एकदाच भेटले. वामन ठाकूर निराधार बालिका आश्रम पण आम्ही चालवतो. तारामती हरिश्चंद्र ठाकूर हा डायलिसिस सेंटर आम्ही चालवतो.
कोणती गरज पूर्ण करेल असं आपल्याला वाटते?
मी या ठिकाणी हेमाबाईचं हेमाताईचं खूप मनापासून आभारी आहे, कारण इथल्या रुग्णांना इव्हन जायला यायला पण खूप कठीण आहे. तुम्हाला माहिती आहे लोकलचा प्रवास आणि किती परिस्थितीतून डायलिसिस पेशंटला जावं लागतं. आणि लोकली बोईसरची जी वाढती लोक जनसंख्या आहे त्या ठिकाणी एक डायलिसिस सेंटर पण नव्हतं. आज त्यांना जावं लागलं तर डहाणू कॉटेजला आमच्याकडे होतं, पण त्यासाठी तुम्ही खूप चांगला म्हणजे उपक्रम घेतला आहे आणि असं वाटतं की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जी असंच डायलिसिस सेंटर आपल्या ईस्टर्न साईडला जव्हारवाडा विक्रम मोखाडामध्ये पण, जव्हारला आमच्याकडे आहे डायलिसिस, पण वाडा विक्रमगड या ठिकाणी पण सुरू व्हावं. आणि मी त्याकरता ताईकडे परत जाईनच की त्या ठिकाणी कुठल्या सेवाभावी संस्था एकत्र येतील आणि तिकडच्या भागांच्या लोकांना जर जाण्याचा ट्रेन रूट पण नाही आहे, म्हणजे त्यांना खूप डिफिकल्टीतून जावं लागतं. त्या दूधवाल्याच्या गाड्या आहेत, त्या गाड्या पकडून ते डायलिसिस करतात. कित्येक वेळेस मला फोन करतात, तर आम्ही आमच्या सरकारी गाड्या उपलब्ध करून डायलिसिस देतो. त्या ठिकाणी थोडंसं अडचण आहे. आणि आज या ठिकाणी डायलिसिसचा उपक्रम साईप्रसाद आणि वरद मल्टीस्पेशालिटी आणि विवा ठाकूर
आहे. भविष्यात सरकारी भागीदारीतून आणखी अशा सुविधा उभारण्याची गरज आहे का?
जरूर. इकडे हा आदिवासी बहुल भाग आहे, इंडस्ट्री असल्यामुळे कामगार वर्ग इकडे जास्ती आहे आणि अशा कामगार वर्गाला, गरीब वर्गाला इकडे आरोग्य सुविधा फार कमी प्रमाणात उपलब्ध आहेत, हॉस्पिटल पण कमी प्रमाणात आहेत आणि जे सरकारी हॉस्पिटल दोन एकर याच्यामध्ये हॉस्पिटल जवळ होताना दोन वर्ष तीन वर्ष जाणार आहेत. तर अशा वेळेला अशा सामाजिक संस्था ज्या आहेत आणि ह्या जे ट्रक एरिया बघता आणि जनसंख्या बघता ह्या सगळ्या आरोग्य सुविधा कमी पडत आहेत आणि अशा वेळेला अशा सेवाभावी ट्रस्टने जर त्याच्यामध्ये पुढाकार घेतला तर ह्या विभागातील जास्तीत जास्त जनतेला त्याचा उपयोग होईल. आणि
पालघर जिल्ह्यातील समस्त जनतेचं असं मत आहे.
नाईक साहेबांचं पूर्ण लक्ष आहे, त्याच्याकरता त्यांनी मिटिंग पण घेतलेले आहेत आणि जे प्रकल्प रखडलेले आहेत त्या बाबतीत त्यांनी स्वतः लक्ष टाकून तिकडे ते जो फंड रिलीज व्हायचा आहे त्याच्याकरता प्रयत्न चालू आहेत आणि ही हॉस्पिटल आणि आरोग्य सेवा इकडे कशा पद्धतीने चांगली होईल ह्याच्याकरता त्यांच्या नेहमीच पाठपुरावा असतो आणि नेहमी मिटिंगमध्ये त्यांचं म्हणणं असते की मला आरोग्य सेवा, स्वच्छता ह्या ज्या सगळ्या प्रायमरी गोष्टी आहेत त्याच्या त्या क्लिअर झाल्या पाहिजे असे त्यांचे स्पष्ट आदेश आहेत प्रशासनाला.
या ठिकाणी नागरिकांना
म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. खरंच ज्या पद्धतीने ठाकूर कुटुंबियांचं म्हणजे मी आम्ही मला या गोष्टीचा आनंद वाटतो की मी राजकीय दृष्ट्या मी बहुजन विकास आघाडीमुळे ठाकूर कुटुंबियांचा एक भाग आहे आणि त्यांचं कार्य आपण सगळ्यांनीच अगदी जवळून बघितलेलं आहे. ताई, ज्या पद्धतीने सगळ्यांनी आपल्यासमोर आपलं मत व्यक्त केलं, तर खरंच बोईसरमध्ये या गोष्टीची खरंच आवश्यकता होती. आणि माझं असं मत आहे की ज्या पद्धतीने वाडा वगैरे साईडला खरंच त्या गोष्टीची आवश्यकता आहे. इथे परप्रांतीयांचं बोईसरमध्ये खूप जास्त लोक आहेत, स्थानिक आहेत की ज्यांना खरंच एम I D C आणि ह्याच्यामुळे आता कॅन्सर सांगा, बा बाकी ह्या आजार खूप जास्त प्रमाणात फोफावत चाललेले आहेत आणि त्या पद्धतीने तशा सुविधाही मिळत नाही आहे. तुम्ही आज जे हे लोकांसाठी लोकार्पण केलेलं आहे डायलिसिसचं, खरंच हे कौतुकास्पद आहे आणि हा म्हणजे वारसा आपण नेहमीच पुढे नेला पाहिजे अशी मी आपल्या अगदी मनापासून आभार मानून मत व्यक्त करते.
धन्यवाद. धन्यवाद. ज्यांच्या हॉस्पिटलमध्ये ह्या डायलिसिस रुग्णांना मोफत उपचार दिले जाणार आहेत, ते आज उपस्थित आहेत इकडे. त्यांच्याकडून आपण जरा त्यांचं मनोगत जाणून घेऊया.
धन्यवाद धन्यवाद स्वर्गीय तारामती ठाकूर वामन ठाकूर ट्रस्ट, ज्यांनी ह्या हॉस्पिटलमध्ये पाच डायलिसिस मशीन दिलेल्या आहेत. आत्ता तुम्ही सरांना विचारत होतात की यात सरकारी योजनेचं काय आहे, तर मी एक सांगू इच्छितो की वरद हॉस्पिटल हे एक माध्यम आहे. ही योजना ऑलमोस्ट ह्याच्यासाठी सरकार इन्वॉल्ड आहे, डायरेक्टली इनडायरेक्टली इन्वॉल्ड आहे. महात्मा ज्योतिबा फुले योजना असेल किंवा ई एस आय सी असेल, यातनं हॉस्पिटलला पैसे भेटणारच आहेत. आम्ही फक्त एक माध्यम आहोत सरकारी योजना आणि पेशंटच्या ह्यांना कनेक्ट करण्यासाठी. तर डायरेक्टली इनडायरेक्टली कुठंतरी सरकार ह्या गोष्टीमध्ये त्यांचाही हात आहे, त्यांचाही फंडिंग आहे, जे लाँग टर्ममध्ये हे सेंटर रन करण्यासाठी आम्हाला फायदा होणार आहे. फक्त मशीन टाकली किंवा बिंग एक हॉस्पिटल ओनर जे छोटे मोठे मेंटेनन्स आहेत किंवा डेली डायलिसिस आहेत ते आमच्यासाठी अशक्य बाब आहे, अनलेस अँड अनटिल सरकार कुठेतरी इन्वॉल्ड आहे. तर योजने माध्यमातून आणि ई एस आय सीच्या माध्यमातून सगळ्यां थ्रू ह्या सगळ्या योजना आपण कार्यरत करू. डायलिसिसच्या व्यतिरिक्तही बाकी सगळ्या सरकारी योजना हळूहळू बोईसरवासियांसाठी आपण ओपन करत आहोत आणि त्याचा फायदा सामान्य जनतेला व्हावा एवढीच अपेक्षा आहे.
दिवसाला किती रुग्णांना तरी उपचार?
आपण ऑलमोस्ट वीस ते बावीस रुग्ण एका दिवसात चालतील, पण प्रश्न असा सव्वीस रुग्णापर्यंत जाऊ शकतो. पण प्रश्न असा असतो की एकदा एक रुग्ण असेल तर तो लाईफ टाईम डायलिसिसवरती असतो आणि आठवड्यात प्रत्येक एक रुग्णाला दोन ते तीन वेळेस डायलिसिस लागते. त्याच्यामुळं नंबर ऑफ हे नंबर ऑफ युनिट वाढवणं सहा महिने वर्षभरात गरजेचं असतं, कारण एका लिमिटेशन्स असतात की एका आपण एक डायलिसिस जवळपास चार तास साडेचार तास चालतं. दिवसभरात एका मशीनवर आपण तीन ते चारच रुग्ण करू शकतो आणि आठवड्यात प्रत्येक रुग्णाला दोनदा तीनदा सेवा देताना वीस पंचवीस रुग्ण झाले, पन्नास रुग्णाच्या नंतर परत ह्या मशीन्स कमी पडणार आहेत. तर त्या एकदा सुरुवात झाल्यानंतर जसं जसं आपलं कार्य वाढत जाईल तसं नंतर आपण पुढं पुढचा विचार करू.
काही ना मग थोडं थोडं आर्थिकदृष्ट्या चांगले आहेत. हा.
मला पाठवा. त्यांना समजा आता हा डायलिसिस.
नाही, त्यांना नाही ते जेवण.
आता माझी अपेक्षा वाढली ताई आपली.
चंदन.